हा सिनेमा फक्त आम्ही नाही प्रमोट करत आहोत, तर सोशल मीडियावरती सिनेमा येण्याच्या आधीच इतकं भरभरून लोक लिहित आहेत आणि त्या त्यांच्या लिखाणामधूनच हे सिद्ध होतं की ह्या विषयावरती किंवा बाबूजींवरती सिनेमा बनणं हे किती जास्त महत्त्वाचं होतं.
त्यांनी एवढं आवर्जून सांगितलं की छान केलंस, त्यांचे विशेषतः गातानाचे जे त्यांच्या लकबी होत्या त्या खूप छान पद्धतीने तू उचललेस, त्याच्याबद्दल त्यांनी कौतुक केलं.
आत्तापर्यंत हा चित्रपट आमच्या सगळ्यांचा होता, म्हणजे आमचे प्रोडक्शनमधले एच ओ डीज असतील, आमची संपूर्ण टीम, सौरभ सर, योगेश आणि आम्ही सगळे कलाकार. आणि आता एक तारखेला तो आपल्या सगळ्यांचा होणार आहे, तर त्याच्यासाठी खूप आनंद आहे आणि समाधान आहे.
बाबूजींवरती ना खूप लोकांचं अतोनात प्रेम आहे, त्यामुळे त्या प्रेमाला कुठेही धक्का लागणार नाही ना, ही भीती आणि ही काळजी आम्ही सगळेजण घेत होतो, एवढं मात्र नक्की.
मुळात या जागेवर म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकामध्ये आम्ही या चित्रपटाचा कॅरेक्टर लॉन्चचा इव्हेंट केला होता. सगळ्या व्यक्तिरेखा, कोण कुठली व्यक्तिरेखा साकारणार आहे हा कार्यक्रम इथे केला होता मागच्या वर्षी. आणि त्याच्या आधीच्या वर्षी चित्रपट करतो याची घोषणा पण मी याच मंचावरून केली होती तीन वर्षापूर्वी. सो आणि आज ट्रेलरसुद्धा याच ठिकाणाहून होतो याचा आनंद आहे. मला वाटतं ही अशी जागा आहे की ज्यामधनं महाराष्ट्रापर्यंत लवकर पोहोचणं हे सहज शक्य होईल आणि आज ते कदाचित राजसाहेबांनी ते सांगितलं सुद्धा आहे. सो अत्यंत आनंद आहे. उद्या रामनवमी आहे, आज त्याच्या पूर्वसंध्येला राम फडकेंचा म्हणजे बाबूजींच्या जीवन प्रवासाचा एक चित्रपट आम्ही घेऊन येतो हे सांगताना मला छान वाटतंय. एक मे महाराष्ट्र दिनी. सो छान आहेत भावना, मजा येते.
खूपच छान होता. मला स्वतःला अजून मोठं करणारा होता, म्हणजे समजुतीनंही आणि काय म्हणतात की अभिनयासाठी सुद्धा म्हणतात ना की एक कार्यशाळाच होती माझ्यासाठी. सो ते माझ्यासाठी सुद्धा एक कार्यशाळा असल्यासारखंच होतं आणि हा जो अनुभव होता तो विलक्षण होता. बाबूजींच्या गाण्यांवरती लहानाचे मोठे झालो, पण आता त्याच ती गाणी मागे वाजणार आहेत आणि त्याच्यावरती मी बाबूजी म्हणून परफॉर्म करणार आहे, हा एक पाहणं सुद्धा माझ्यासाठी भाग्याचा दिवस आहे असं मी म्हणेन. आणि हा खरं तर त्यांच्या आयुष्यात काय काय घडलं या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक मेला कळेलच. म्हणजे हे फक्त मर्यादित गाण्यांपुरतंच न राहता त्यांच्या आयुष्यात सुद्धा अनेक प्रसंग असे घडले की जे आपल्याला अजून माहीत नाही आहेत, तर ते सगळे प्रसंग आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि ते सीन या अर्थाने पाहायला मिळणार आहेत, कोणी एखादा किस्सा सांगतोय असे नाही आहेत, <laughs> त्यामुळे त्याची मजा वेगळी असणार आहे. आणि त्यामध्ये ती ती पात्र तुम्हाला दिसणार आहेत, म्हणजे राजाभाऊ परांजपे दिसणार आहेत, गदी माडगुळकर दिसणार आहेत, गोलवलकर गुरुजी दिसणार आहेत, सावरकर सुद्धा दिसणार आहेत, असं असे अनेक पात्र तुम्हाला दिसणार आहेत, स-, ललिताबाई दिसणार आहेत. त्यामुळे ललिताबाई आणि बाबूजींमधला जो काही एक त्यांच्यातलं जे काही नातं असेल ते सुद्धा तुम्हाला इथे या चित्रपटातून पाहायला मिळणार आहे.
ट्रेलर लॉन्च झाल्यानंतरच्या भावना आमच्या सगळ्यांच्याच असं आहे की थोडं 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 सिनेमातलं ना लोकार्पण व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ती जी एक उत्सुकता असते की कशा पद्धतीने लोकांचा खूप सुंदर रिस्पॉन्स आहे. मी मगाशीसुद्धा आभार मानत होते तेव्हा आम्ही आमच्या सर्वांच्या वतीनं सगळ्या रसिक प्रेक्षकांचे सगळ्यात पहिल्यांदा आभार मान मानतो. याचं कारण म्हणजे हा सिनेमा फक्त आम्ही नाही प्रमोट करत होतो, तर सोशल मीडियावरती सिनेमा येण्याच्या आधीच इतकं भरभरून लोक लिहित आहेत आणि त्या त्यांच्या लिखाणामधूनच हे सिद्ध होतं की ह्या विषयावरती किंवा बाबूजींवरती सिनेमा बनणं हे किती जास्त महत्त्वाचं होतं. लोक किती आतुरतेने ह्या गोष्टीची वाट बघताय. त्यामुळे आमच्या सगळ्यांच्याच जेव्हा आता गाणी दिसायला लागली ना तेव्हा आतमध्ये आम्ही सगळेजण घाबरलो होतो. घाबरलो म्हणण्यापेक्षा एक अनामिक हुरहुर होती की हे सगळं आपल्याला नक्की पेललेलं, आपण पेलू शकलोय ना, हे लोकांना नक्की आवडणार आहे ना, कोणाच्या कशा प्रतिक्रिया असतील. त्यामुळे आता कसं काम झालंय हे एक मेला लोक सांगणार आहेत. पण इतक्या थोर, इतक्या मोठ्या व्यक्तींच्या भूमिका आम्हाला साकारायला मिळणं हे आमच्यासाठी खूप भाग्याचं आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे मी महाराष्ट्रातल्या तमाम रसिकांच्या वतीनं सुद्धा सौरभ गाडगीळ आणि योगेश देशपांडे यांना मनापासून धन्यवाद देते. कारण कालच मी एका कार्यक्रमाला गेले होते आणि तिथून येताना एक जण माझ्याशी गप्पा मारत होते आणि त्या म्हणल्या की आम्ही ना संगीत क्षेत्रातले जे सगळे होत ना, आम्ही आमच्या आमच्या वर्तुळामध्ये ही चर्चा सुरू झालेली आहे की ह्यांचा सिनेमा बघणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो का, तर आजवर किंवा आज सुद्धा गदिमा आणि बाबूजी यांच्या नावावरती अनेकांची पोटं चालत आहेत. अनेक कार्यक्रम हे हाऊसफुल होत आहेत फक्त गदिमा आणि बाबूजी ही नावं ऐकून. तर त्यामुळे आपण त्यांचं किती जास्त देणं लागतो हे सगळ्यांना माहिती आहे. आता एक महिला थिएटरमध्ये प्रेक्षकांना यांच्या रूपात भेटायची आम्हाला सगळ्यांना उत्सुकता आहे.
इतक्या मोठ्या प्रतिभावान माणसाची भूमिका करणं म्हणजे मुळात चॅलेंजिंग असतंच. फक्त एकच होतं की त्याचं कॅरिकेचर होऊ नये आणि त्यांनी जे मांडलेलं आहे कवितेतून, गाण्यांमधून, तर ते तशा पद्धतीनं प्रेक्षकांना पण माझ्या रूपे वाटावं. आणि हा जो swargandharva sudhir phadke नावाचा सिनेमा आमचा आत्ता येतोय, त्याचा प्रवास जो रेखाटलेला आहे योगेशने, तर त्याच्यामध्ये कसं असतं की सगळे मिळून त्याच्या डोक्यातला एक विषय, एक विचार त्याला जसे फडके मांडायचे आहेत ते त्यानं ठरवलेलं आहे, तर तो पुढे नेताना ती भूमिका कितपत महत्त्वाची ठरतीये आणि त्याला आवश्यक आहे त्या पद्धतीनंच ती बाबूजींना सपोर्ट करत ती गोष्ट पुढे नेतीये की नाही, याविषयी जरा जास्त लक्ष देऊन काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात गदिमांची प्रतिभा माझ्याकडे असण्याचा काही संबंधच नाही आहे, पण ही जी जी काही प्रतिमा म्हणून जी उभी केलेली आहे ती तरी लोकांना त्यांची आहे अशी वाटावी, एवढीच इच्छा.
खरं तर खूपच मोठी जबाबदारी आहे. पहिल्यांदा जेव्हा मला कळलं की भूमिका साकारायची तेव्हा आत्ताही म्हणजे त्या क्षणापासून आत्ता या क्षणापर्यंत माझं हार्ट रेट हे फास्ट असतं जेव्हा मी बाबूजींविषयी काही बोलतो तेव्हा, कारण इतकी मोठी व्यक्तिरेखा आणि खरं तर आपण काम करतो हे प्रेम कमवायला, तो मान कमवायला. आणि जेव्हा हा चित्रपट केला म्हणजे त्यांच्या गाण्यांचे संस्कार लहानपणापासूनच माझ्यावरती आहेत, त्यांची गाणी मी ऐकत आलो आहे, खूप मोठा चाहता आहे आजही.
पण हे ही भूमिका माझ्या वाट्याला येईल हे माहीत नव्हतं. आणि या अख्ख्या प्रवासात मला वाटतं योगेशजी आणि संपूर्ण टीम, म्हणजे एक बायोपिक करणं मला असं वाटतं हे सगळ्यात सगळ्यात अवघड काम आहे. कारण वेशभूषापासून तुमचं सगळं म्हणजे सगळ्या टेक्निशियन्सचं प्रत्येकाचं काम हे एक कंप्लीट टीम एफर्ट आहे. आणि आता मला असं वाटतं की भूमिका करताना सुद्धा जेव्हा मी आता बघतोय बरेच सीन्स आहेत ह्यांचे सुद्धा आहेत, आम्ही बरेच सीन्स आम्ही एकत्र काम नाही केलं आहे. सो ते बघताना मी एक एक प्रेक्षक म्हणून आणि एक बाबूजींचा चाहता म्हणून बघतो, त्यामुळे खूप एक एक नवल वाटतं आणि मला खूप उत्सुकता आहे की हे कसं होणार आहे. पण मला असं वाटतं की बाबूजी हे नाव इतकं मोठं आहे महाराष्ट्रात, मला वाटतं अख्ख्या देशातच खरं तर बाहेर आहे, की मला असं वाटतं की लोकं लोकांचं इतकं प्रेम आहे की लोकं येऊन ते बघतील. आणि आम्हाला प्रत्येकाला असं वाटतं की आम्ही ती जबाबदारी बरोबर पेलली का, कारण जर मला असं वाटतं की शंभर टक्के नाही तर किमान कुठेतरी जवळपास जरी गेलो तरी आमच्या सगळ्यांसाठी एक ती अचिव्हमेंट असेल. तर खूप प्रेमाने हा सिनेमा सगळ्यांनी केलेला आहे. भयंकर प्रत्येकाने आपलं सगळं काही देऊन ती भूमिका साकारण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तो सगळ्यांसमोर आता एक मेला येतोय. तर आता फक्त वाट बघतोय तुमच्या प्रतिक्रियेची आणि आम्हाला आशा आहे की तुम्हाला खरंच तो चित्रपट खूप आवडेल.
चर्चा अशी काही झाली नाही. त्यांना फक्त त्यांनी एवढं आवर्जून सांगितलं की छान केलंस, त्यांच्या विशेषतः गातानाचे जे त्यांच्या लकबी होत्या त्या खूप छान पद्धतीने तू उचललेस, त्याच्याबद्दल त्यांनी कौतुक केलं. आणि बाकी जनरल आमचं वेगळ्या वेगळ्या गोष्टीवरून काहीतरी चालू होतं. बाकी काही.
आज ॲक्च्युली खूप मिक्स्ड फिलिंग्ज आहेत, म्हणजे आनंद आहे, समाधान आहे, एक हुरहुर आहे, दडपण आहे, असे खूप वेगवेगळ्या गोष्टी डोक्यात चालू आहेत. आणि आम्ही सगळे मागे हेच बोलत होतो की आता हे बघताना ते गाणी जेव्हा मेडले ती चालू झाली तेव्हा सुद्धा आम्हाला अंगावर काटा आला खरं तर. त्यामुळे एक खूप असं वेगळ्या प्रकारचं काहीतरी घडणार आहे हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये आम्ही याच मंचावरून कॅरेक्टर रिव्हील किंवा एक या फिल्मचा लॉन्च इव्हेंट केला होता आणि आता ट्रेलर लॉन्च आणि एक मेला चित्रपट प्रदर्शित होतोय. तर त्यामुळे आत्तापर्यंत हा चित्रपट आमच्या सगळ्यांचा होता, म्हणजे आमचे प्रोडक्शनमधले एच ओ डीज असतील, आमची संपूर्ण टीम, सौरभ सर, योगेश आणि आम्ही सगळे कलाकार. आणि आता एक तारखेला तो आपल्या सगळ्यांचा होणार आहे, तर त्याच्यासाठी खूप आनंद आहे आणि समाधान आहे. आणि आशाबाईंची व्यक्तिरेखा साकारण्याचं भाग्य मला या चित्रपटाच्या निमित्ताने लाभलं, याचा आनंद खूप मोठा आहे.
आता तुम्ही सांगा ना, तुम्हाला कसं वाटतंय?
हो, एक्झॅक्टली. तुम्ही आता सांगा.
आता हे माईक आपण उलट्या दिशेला फिरवूया.
तुम्हाला सगळ्यांना कसं वाटतंय? हा,
हा, हाऊसफुल कोणीतरी म्हणाले, ते घ्या, ते शूट करा.
हाऊसफुल. येस. नाही, कारण आम्हाला ती सुद्धा उत्सुकता आहे की आम्ही तुमच्या मार्फत लोकांशी बोलतोय, त्यामुळे तुम्ही आमचे खरं तर महत्त्वाचे प्रतिनिधी आहात, लोकांपर्यंत हे सगळं पोहोचवणारे. आणि एरवी आपण चित्रपट नेहमी वेगवेगळ्या पद्धतीचे करत असतो, पण या अशा पद्धतीचा चित्रपट अनेक वर्षातून एखादाच होतो आणि मग तो इतक्या सगळेजण मनापासून करत असतात, तर ते तुम्हाला कसं वाटतंय तो सुद्धा फार महत्त्वाचा मुद्दा असतो. त्यामुळे मला खरंच जाणून घ्यायचं होतं की जे आजपर्यंत तुम्ही बघितले, ट्रेलर्स बघितले, टीजर्स बघितलेत, आमचे इंटरव्ह्यूज तुम्ही केलेले आहेत, तर ते बघून तुम्हाला वाईब्स काय येत आहेत हे सुद्धा आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. एक मेचे आत.
That's it, that's it, तेवढंच.
इतके वर्ष आम्ही ऐकत आलो, आता पुढे आम्हाला बघायला मिळणार.
येस येस एक्झॅक्टली.
वा.
आम्ही पण आम्ही म्हटलं ना की हा ॲक्च्युली ना आमचा
हो, आमचंही तसंच आहे.
ऍक्च्युली एक्झॅक्टली.
चित्रपट नाही, हा आपल्या सगळ्यांचा चित्रपट आहे, कारण ते आपल्या सगळ्यांचे आहेत, अत्यंत जवळचे आहेत आणि त्यांच्याशिवाय आपलं आयुष्य खरं तर पूर परिपूर्ण होऊच शकत नाही असं आहे.
आता प्रेस शो लवकरात लवकर करा.
हो, जरूर जरूर करू, नक्की.
हा.
मला वाटतंय हा अ, माझा आणि आमच्या सगळ्यांचाच एक अत्यंत प्रेमळ आणि प्रामाणिक प्रयत्न आहे. अम, आम्ही सगळेच अ, अत्यंत काय आपण म्हणतो चिकाटीचे आणि अम, खूप सेन्सिटिव्हली काम करणारे आर्टिस्ट आहोत. मग स्क्रिप्ट असेल किंवा आमचे डिपार्टमेंटचे सगळी लोकं असतील, आणि म्हणून आमच्या सगळ्यांचा हाच प्रयत्न आहे की एक प्रचंड प्रामाणिक प्रयत्न, एक एका अप्रतिम कलाकाराची गोष्ट आम्हाला तुमच्या पुढ्यात ठेवायची आहे, जे खरं तर तुमचेच आहेत. या चित्रपटाची टाईम फ्रेम अशी आहे की अ, हा त्याही काळातला नाही आहे की त्यांना भेटलेले, त्यांना बघितलेली लोकं हयातीत नाही आहेत. आणि ते खरं तर आमच्यासाठी अ, त्याचं दडपण जास्त येतं, कारण दर अ, प्रमोशनच्या कुठल्या ना कुठल्या समारंभाला कमीत कमी एक व्यक्ती भेटते जी भेटून सांगते की अ, आम्ही माणिकबाईंना भेटलोय किंवा आम्ही त्यांना बघितलंय किंवा गीत रामायणाच्या शेवटच्या कार्यक्रमाला आम्ही हजर होतो. असं जेव्हा कोणीतरी भेटून जातं तेव्हा दरवेळेस एक रिमाइंडर येतं की अ, ही त्यांना भेटलेली व्यक् माणसं आहेत सगळी. आणि अम, एक गंमत आहे त्यामध्ये, अ, दडपण आहेच आहे, पण त्याचबरोबर एखादी आपले आजी आजोबा असतात ना ज्यांच्याबद्दल आपल्याला खूप प्रेम वाटतं मनापासून. म्हणजे मला अजूनही जितक्या वेळा ट्रेलरमध्ये अम, अ, बाबूजींना धक्का अ, दिल्याचं मला बघून मला दरवेळेस राग येतो, पटकन धरावंसं वाटावं असं एक आतून कायम एक फिलिंग येतं. मला वाटतं ते असं काहीसं आहे जे शब्दात नाही मांडता येणार, आणि I am sure ते ते त्यांना दैवत मानणारे प्रत्येकालाच ते वाटणार आहे. तर अ, मला वाटतंय की मला या फिल्मचा अ, भाग होता आलं हे माझं भाग्य, आणि एवढ्या मोठ्या नावाबरोबर आज अ, माझी ओळख जोडली गेली माणिकबाईंच्या नावाबरोबर. या या म्हणजे I must be really blessed आणि someone up there is very happy with me, त्यामुळे हे घडू शकतं.
अवघड निश्चितच होतं, कारण सी कसं आहे की म्हणजे माझा माझा असा एक समज आहे की कुठल्याही कुठल्याही एखाद्या मोठ्या व्यक्तीचे जर का बायोपिक करायचं असलं तर ती नक्कल वाटता कामा नये, हा आम्ही पहिल्यापासून म्हणतोय. आणि बाबूजींच्या लकबी ज्या आहेत गाण्यातल्या ना, त्या विशिष्ट कारणासाठी आहेत असं मला जाणवलं शूटिंगच्या प्रक्रियेच्या दरम्यानच. म्हणजे जर का एखादा एखाद्या गाण्यातली एखादी ओळ गाताना सुद्धा ते मुद्दामून मान हलवायचे तर त्याच्यातून त्या लहरी तशा याव्यात या हेतूने त्यांचा प्रयत्न असायचा. आता आपण गातानाचे बाबूजी पाहिलेले आहेत, मुलाखत देतानाच बाबूजी आपल्यापाशी यूट्यूबवरती अनेक त्यांचे व्हिडिओज आहेत, पण बाबूजी घरी कसे वागत होते किंवा राजाभाऊ आणखीन गदिमा हे जेव्हा गप्पा मारत असतील तेव्हा त्यांचं कसं वागणं असेल, एकमेकांची रॅपो कसा असेल, या सगळ्या गोष्टी मात्र थोड्याशा इमॅजिनेशनवरती आणखीन त्याच्याबरोबरीने त्यांच्या ज्या लकबी किंवा ते जे काही ऑब्झर्व केलं होतं त्यांना त्यांचे काही व्हिडिओज बघून त्याच्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा अर्थातच डिफिकल्ट होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे ना की बाबूजींवरती ना खूप लोकांचं अतोनात प्रेम आहे, त्यामुळे त्या प्रेमाला कुठेही धक्का लागणार नाही ना, ही भीती आणि ही काळजी आम्ही सगळेजण घेत होतो, एवढं मात्र नक्की.
आणि स्वप्नील जोशी माझा चांगला मित्र आहे आणि जेव्हा हे आम्ही अनाऊन्स केला होता त्या तोच त्या सिनेमाचा प्रोड्युसर आहे, ॲक्टिंग करत नाही आणि ते सिनेमा त्याचा आणि बाकी दोघां दोन लोकांचा मिळून आहे. पण बोलणं असं आलं की जॉनर खूप वेगळा आहे, आपला सिनेमा खूप मोठा आहे, बायोपिक आहे आणि एक एक कलेला ज्या लो लोकांना जो बघायचा आहे ही लोकांची एक ही लोकं वेगळीच आहेत. नाचरे घुमाचा ऑडियन्स वेगळा असणार आहे आणि मला वाटतं हे दोन्ही कॉम्पीट होणार नाही आहेत. थिएटर थोडी मिळायला त्रास होऊ शकतो, पण आम्ही ते एकमेकांमध्ये बसून समंजसपणे तो विषय सोडवलेला आहे, त्यामुळे थिएटर दोघांनाही मिळतील. आणि मला वाटतं की दोघांचे ऑडियन्स वेगळे वेगळे आहेत. पण मी एवढं सांगेन की हा सिनेमा खूप वरच्या दर्जाचा आहे. म्हणजे मी स्वतः बघितलं सिनेमा आहे आणि मी स्वतः प्रोड्युसर आहे म्हणून नाही, पण योगेशचं ज्यांनी स्क्रीन प्ले आणि सगळ्यांचं ॲक्टिंग खूप वेगळा वेगळ्या लेवलचं आहे आणि प्रत्येकाने याच्यात जीव ओतून काम केलेलं आहे. त्यामुळे हा सिनेमा आणि याचा दर्जा हा खूप वेगळा आहे. त्या मला वाटत नाही कुठला हिंदी सिनेमा आला तरी याला कॉम्पीट करू शकेल अशी मला खात्री आहे. आणि आमचा सगळ्यांचा हेतू तोच आहे की एक चांगला सिनेमा करायचा होता आणि तो करून झालेला आहे. त्यामुळे मला वाटतं ह्याला यश नक्की मिळेल. मागे श्रीराम आहेत आणि मला वाटतं ह्याच्यामुळे आमच्या मनात काही शंका नाही आहे.
हम्म.
सगळ्यांनी मन ओतून खरेपणाने काम केलेलं आहे आणि एक म्हणून याला आम्ही की एक खरा सिनेमा आम्ही केलेला आहे. त्यामुळे नाचरे घुमा किंवा कुठलाही सिनेमा आला तरी मला वाटतं आहे की कॉम्पिटिशन ऑलवेज welcome. आणि पण आम्ही कॉन्फिडंट आहोत आणि आमची टीम कॉन्फिडंट आहे. सो.
आणि मला असं वाटतं की इतर कुठला सिनेमा येतोय या कुठल्याही पेक्षा त्यांचाही सिनेमा उत्तम असेल आणि तो उत्तम असावा. त्यांच्या सगळ्या टीमला आमच्या शुभेच्छा आहेत. म्हणजे दोन्ही मराठी सिनेमे, दोन्ही मराठी व्यावसायिक आहेत, दोन्ही मराठी कलाकार, सगळीकडे सगळेच लोक आहेत. आम्ही पण त्यांच्यावर काम करतो, तेही आमच्यावर काम करतात. त्यामुळे स्पर्धा हा विषयच नाही आहे मुळात. swargandharva sudhir phadke हे नाव जेव्हा आपण ऐकतो किंवा महाराष्ट्रातनं किंवा परदेशातनं जेव्हा त्याचं नाव प्रत्येकाच्या कानावर जेव्हा पडतं ना, तेव्हा असं का कोण जाणे आपसूक वाटून जातं की मग हे महाराष्ट्र दिनीच पाहिजे हो. महाराष्ट्राचं इतकं मोठं व्यक्तिमत्व आहे तर त्यांची बायोपिक किंवा त्यांचा जीवन प्रवास आपण महाराष्ट्र दिनाव्यतिरिक्त दुसरं कधी करू शकतो? तर तो मुहूर्त आम्हाला साधायचा होता, त्यामुळे आम्ही त्या दिवशी हा चित्रपट प्रदर्शित करतोय.
नाच गं घुमा हा स्पर्धेचा विषय नाही, सौरभ म्हणाला ते अगदी बरोबर. त्यांच्या टीमला रादर आमच्या सगळ्या टीमकडून शुभेच्छा आहेत की त्यांचं सुद्धा उत्तम फिल्म व्हावं आणि ते छान प्रेक्षकांनी त्यालाही रिसीव्ह करावं.
आणि आम्ही आता जरा एकत्र गेलो होतो मी आणि स्वप्नील, तिथे आम्ही चर्चा पण केली त्यावरती. आणि असं म्हणजे योगेश म्हटलं असं असं त्याच्यात कुठेही स्पर्धा नाही आहे. आणि जसं आता योगेश म्हटलं की इनफॅक्ट दोन्ही सिनेमे चांगले चालावे ही आमची इच्छा आहे आणि मराठी सिनेमा चांगला चालावा, मराठी सिनेमाचा अजून ऑडियन्स वाढावा ही खरं खरं इच्छा आहे. आम्ही थिएटर मागितले मराठी सिनेमांसाठी
नाही, तुम्ही या सिनेमासाठी Okay,
आणि आम्ही म्हणतोय की थिएटर द्या मराठी सिनेमाला. पण हा सिनेमा सगळ्यांनी जरूर बघावा. आणि मी मी कलाकार वतीने सांगतो, यांनी काम जे केलं आहे हे मला वाटतं प्रत्येक आयुष्यातलं हे सगळ्यात बेस्ट काम असणार आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्या सिनेमा नक्की बघा आणि तुम्हाला सगळ्या सिनेमा नक्की आवडेल आणि हा एक लँडमार्क सिनेमा होईल अशी मला खात्री वाटते. योगेश हा माझा मित्र आहे, सगळ्यात पहिला आमची मैत्री आहे. दुसरं म्हणजे योगेश आणि मी मी पी एन जीसाठी आम्ही त्यांनी अनेक कामं केलेली आहेत आणि खूप चांगल्या त्यांनी जाहिराती, छोटे यूट्यूबचे व्हिडिओज असे केलेले आहेत आणि वेगळ्या वेगळ्या थीम्सवरती. त्यामुळे एक योगेशमधली क्षमता जी आहे ती मला माहिती आहे. आमचं दोघांना ट्युनिंग चांगलं जमतं. आणि का आलात म्हणजे हा विषय ज्या योगेशने आणला तेव्हा हा विषय नाही म्हणू शकतच नव्हतो मी. जसं मी आता सांगितलं की घरी बोलल्यावरती आणि प्रत्येक सांगितलं की हा विषयावरती सिनेमा करायलाच पाहिजे आणि आपली जबाबदारी आहे, प्रत्येक मराठी माणसाची मला वाटतं ही जबाबदारी आहे की आपली आपला कला, आपली वारसा पुढे न्यायला पाहिजे. आणि बाबूजींसारखं व्यक्तिमत्वावरती सिनेमा नाही आतापर्यंत, हे एक दुर्दैव होतं.
अगदी.
त्यामुळे हा विषय हा जेव्हा योगेशने आणला की आपण करायला पाहिजे तेव्हा मी उत्स्फूर्तपणे हो म्हणलो. आणि मला वाटतं की हा जो प्रॉडक्ट बनलेला आहे हा प्रॉडक्ट त्याचा तोडीस तोड जो बनलेला आहे आणि हा मी विषय कधीच कमर्शियल नव्हता, त्यामुळे मला दडपण कधीच नव्हतं की आपण पैसे किती घातलेत, पैसे मिळणार किती, हा विषय कधीच कमर्शियल नव्हता आणि नाही आहे. त्यामुळे हा विषय नेहमी होता की एक चांगला प्रॉडक्ट व्हायला पाहिजे आणि तो करून झालेला आहे.
thank you, thank you, thank you.
Thank you so much. सगळेजण एक मेला नक्की सिनेमागृहात जाऊन सिनेमा पहा.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.